आजच्या एपिसोडमध्ये आरुषी व काव्याला समजते की जीवा व पार्थचा लहान भाऊ युग आहे. त्यानंतर जीवा त्या दोघींची ओळख करून देतो, पण युग मात्र त्या दोघींकडे रागानेच पाहत असतो. इकडे नंदिनी व पार्थ एकमेकांचे फोटो काढत असतात. त्यानंतर तिकडे नंदिनीचे मामा व आजी येतात. नंदिनीचा मामा तिच्या आईवरती खूप चिडलेला असतो. एक तर तू खूप उशिरा मला सांगितलंस की नंदिनीचा साखरपुडा ठरलास आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नंदिनीचा साखरपुडा हा त्याच्या मुलाशी म्हणजे शंकरशी करायचा हे आपल्या लहानपणी पाळण्यात ठरलं होतं. पण ती म्हणते, अरे तो गमतीचा विषय होता, पण आता ह्या गाठी नियतीने बांधलेल्या आहेत व तिचा साखरपुडा ठरलेला आहे, असा म्हणून तो तिथे खूप गोंधळ घालत असतो. ते सगळं आरुषी पाहते व ती जाऊन हळूच नंदिनीला सांगते. नंदिनी तिथे येते व तिच्या मामाला समजावून आतमध्ये घेऊन जाते. इकडे वसुंधरा व रम्या त्यांच्या फार्म हाऊसवर जाऊन बसलेले असतात. त्यानंतर तिकडे साखरपुडा चालू होतो.
पार्थ व नंदिनीचे फोटो काढून वसुंधराला पाठवत असते, पण अगोदर ते वसुंधरा पाहत नाही.
साखरपुड्याची विधी चालू असताना
नंतर ती फार्म हाऊसमधून थोडीशी बाहेर जाते व तिचा मोबाईल हातात घेऊन रम्या ते फोटो पाहते व ते फोटो पाहून ती खूप चिडते व रागाने तिच्या आईला आवाज देते व म्हणते की हा साखरपुडा चालू आहे म्हणून तू मला इथे आणला आहेस ना, ॲटलिस्ट तू तरी माझ्याशी खोटं बोलू नकोस, असं म्हणून ती खूप रागराग करत असते. त्यानंतर ती रॉकेलची कॅन हातात घेते व म्हणते की थांब, आता मला खूप चांगलं माहिती आहे की हा साखरपुडा कसा थांबवायचा, असं म्हणून ती ती रॉकेलची कॅन हातात घेऊन पार्थला व्हिडिओ कॉल करते. पण हे साखरपुडा चालू असतो, पण तो काही कॉल उचलत नाही. मग ती विक्रमला फोन करते व त्याला धमकी देते, पार्थला माझ्याशी बोलायला लाव, नाही तर हा
साखरपुडा मी होऊ देणार नाही, असं ती म्हणते.